नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी, विधवा महिलांसाठी, वृद्धापकाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे पंधराशे रुपये दिले जातात, या पंधराशे रुपयेमध्ये वाढ व्हावी या संदर्भात बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यामध्ये उपोषण झालं. विविध संस्थांच्या माध्यमातून, विविध संघटनांच्या माध्यमातून तहसील कार्यालय असतील, त्याचबरोबर कलेक्टर ऑफिस असतील किंवा संबंधित विभागाचे कार्यालय असतील, तर त्या ठिकाणी वेळोवेळी आंदोलन झाले आणि या आंदोलनाचा सर्वात मोठा यश असं की या ठिकाणी जे पंधराशे रुपये दिले जात होते त्यामध्ये काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर वाढ केली जाणार आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून किती वाढ केली जाणार या संदर्भात सुद्धा लाभार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम कायम आहे. परंतु मित्रांनो, एक अतिशय धक्कादायक बातमी सुद्धा या ठिकाणी समोर आलेली आहे. ती धक्कादायक बातमी अशी आहे की लाभार्थ्यांचे जे थकीत पैसे आहे, हे थकीत पैसे आता तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही सांगाल, सर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये एक शासन निर्णय जाहीर करून सांगितलं की या शासन निर्णयाच्या माध्यमातून तीस जूनला पुरवणी मागणी अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनामध्ये हे सर्व निधी मंजूर करून घेतला जाणार आणि मग तुमच्या खात्यामध्ये हे पैसे वाटप केले जाणार. मग आता तुम्हाला आता नेमकं काय असं बोलावंसं वाटलं की बाबा हे थकीत पैसे मिळणार नाही? एक लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील विविध लाभार्थी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. विविध तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये हे लाभार्थी जेव्हा जातात त्यावेळेस त्या ठिकाणी जे तहसीलदारमधील जे कर्मचारी आहेत, आता त्या कर्मचाऱ्यांच्या मध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे डिपार्टमेंट असतं, एक विभाग असतो, त्या ठिकाणी एक नायब तहसीलदार असतो, दोन अव्वल कारकून असतात आणि बाकीचा एक लिपिक असतो. असे हे सर्व मिळून एक डिपार्टमेंट प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये स्थापन केलेलं आहे आणि त्याला त्याच्यामध्ये अनेक निमशासकीय सदस्य असतात किंवा पालकमंत्र्यांचा एक व्यक्ती असतो, त्या ठिकाणचा आमदार खासदारांचा एक व्यक्ती असतो किंवा कदाचित आमदार आणि खासदारसुद्धा असतात त्यामध्ये. तर ही सर्व एक समितीसुद्धा स्थापन झालेली असते. परंतु ज्यावेळेस माझा निराधार बांधव त्यांच्याकडे जातो त्यावेळेस त्यांना विचारणा करतो की सर ठीक आहे, जुलै महिन्याचे हप्ते तुम्ही देणार आहात, जून महिन्याचा हप्ता आला, एप्रिल महिन्याचा हप्ता आलाय, त्याचबरोबर आम्हाला बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला सरकारच्या माध्यमातून पंधराशे रुपयाच्या ऐवजी वाढू वाढीव अनुदान देणार आहेत, पण मग आता हे वाढीव अनुदान कधी मिळणार आहे याचं सुद्धा उत्तर त्यांच्याकडे नाहीये. त्याचबरोबर ज्यावेळेस माझा लाभार्थी त्यांच्याकडे वाढीव अनुदानाची अपेक्षा करतो किंवा विनंती करतो किंवा विचारतोय तर त्यावेळेस त्यांच्याकडून सुद्धा एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळत नाहीत. त्यांना उडवाउडवीची उत्तर दिली जातात किंवा त्यांना सांगतात की बाबा सरकार जेव्हा करेल तेव्हा करेल, तेव्हा येईल तेव्हा तुमच्या अकाउंटला तेव्हा तुम्हाला समजेल वगैरे अशी भाषा वापरली जाते. तर हे साफ चुकीचं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस माझा लाभार्थी तो आजाराने ग्रस्त झालेला आहे, दिव्यांग आहे किंवा वृद्धापकाळ आहे किंवा त्याला बोलता येत नाही, चालता येत नाही, त्याचा आधार काही नाही आहे, अशा अवस्थेमध्ये ज्यावेळेस तो त्या ठिकाणी जे ते त्याला पंधराशे रुपये येतात त्या पंधराशे रुपयाची जेव्हा चौकशी करायला जातोय किंवा त्याला जे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे जे पाच सहा महिन्याचे जे पैसे त्यांना मिळालेले नाही आहेत तर ते पैसे कधी मिळणार अशी जेव्हा त्यांना विचारणा करतोय त्यावेळेस त्या ठिकाणचे जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी आहेत ते डायरेक्ट असे बोलतात की जर समजा तुम्हाला पुढील अनुदान वाढून पाहिजे असतील, योजनेचे पैसे जर तुम्हाला वाढून पाहिजे असतील तर जुने पैसे विसरा. अशा अनेक लोकांनी आपल्याला फोनद्वारे सांगितलं की सर आम्हाला त्या ठिकाणी अशा प्रकारचे उत्तर देतात. काही लोकांनी तर त्या ठिकाणचे जे कर्मचारी असतात त्यांच्या जेव्हा व्हिडिओ केल्या त्या व्हिडिओसुद्धा माझ्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. परंतु मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुम्ही कदाचित हे पण सांगाल सर ती व्हिडिओ पब्लिश करा, समाजाला माहीत होऊ द्या, नागरिकांना माहीत होऊ द्या किंवा सरकारला माहीत होऊ द्या. एक लक्षात ठेवा, आत्ता जे काही पाऊल उचलायचे आहे हे पाऊल आपल्याला सावधगिरीने उचलायचे आहे, कारण बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जे आंदोलन झालं त्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि हे वाढीव अनुदान आपल्या खात्यामध्ये कशा पद्धतीने जास्तीत जास्त रकमेचं करता येईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. आणि आता अशातच जर सरकार विरोधी आपण चुकीचं पाऊल जर उचललं तर त्याला वेगळं वळण येऊ शकतो, संबंधित कर्मचारी किंवा संबंधित अधिकाऱ्यावरती वेगळ्या पद्धतीचा रोष निर्माण होऊ शकतो. कारण मित्रांनो त्यांची सुद्धा एक संघटना असते, त्यांची सुद्धा युनियन असते आणि जर समजा आपण चुकीच्या पद्धतीने एखादा पाऊल उचललं तर त्या ठिकाणी आपला वाढीव अनुदानाला फटका बसू शकतो, हे तितकंच सत्य आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून तहसील कार्यालयामधून नेमकं काय सांगितलं जातंय हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. एक लक्षात ठेवा, तहसील कार्यालयामध्ये अशा धक्कादायक बातम्या आल्यानंतर थोडंसं आपल्यालाही वाईट वाटतं की बाबा नाही, हे जे थकीत पैसे आहेत हे सरकारचे नाही आहेत, हे माझे स्वतःचे आहेत, हे अधिकाऱ्यांचे नाही आहेत, हे तहसीलदारकारांचे नाही आहेत, हे माझे स्वतःचे आहेत, कारण माझ्या हक्काचे आहेत, कारण मी तो ला योजनेचा लाभार्थी आहे. कारण मित्रांनो या योजनेचा लाभ मिळणं हे अतिशय महत्त्वाचं असतो आणि तो वेळेत मिळणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. परंतु हे वेळेत तर मिळत नाही, परंतु जे थकीत पैसे सहा सात महिन्याचे आहेत ते सुद्धा सरकार द्यायला तयार नाहीये. ते देणं सरकारला भाग पाडण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. काय केलं पाहिजे प्रत्येकाने एक कमेंट्स करा, तुमच्या मनातील काय भावना आहे, तुम्हाला काय वाटतंय की बाबा सरकारच्या संदर्भात आपण जर हे ॲक्शन जर घेतली, आपण जर हे पाऊल जर उचललं तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी जे आपले थकीत पैसे आहेत ते मिळण्यास मदत होणार आहे. कारण मित्रांनो मी माझ्या पद्धतीने जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न करतोय, परंतु मित्रांनो आपल्या या यूट्यूब सबस्क्रायबर सदस्यांपैकी किंवा व्हॉट्सअप ग्रुपला जो आपण जॉईन केलेला आहे, तयार केलेला आहे, त्यामध्ये सुद्धा अनेक लाभार्थी संघटनेचे पदाधिकारी आहेत, तर त्यांना सुद्धा या योजनेसंदर्भात खूप नॉलेज आहे. मी जेव्हा त्यांच्याशी बोलतोय त्यावेळेस मला खऱ्या अर्थाने कळतं की बाबा माझ्यापेक्षा या लोकांना खूप नॉलेज आहे, कारण त्यांचा या ठिकाणी पाच पाच दहा दहा वर्ष त्याच्यामध्ये घालवले आहेत. त्यांना ते अधिकाऱ्यांचा स्वभाव माहीत आहे, सरकारचं मत माहीत आहे, सरकार कसं वागत आलं हे सगळं माहीत आहे आणि सरकारला एकदम नीट कसं करायचं हे सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे. परंतु थोडंसं एक ठिकाणी पाठिंबा किंवा मार्गदर्शन किंवा थोडीशी ताकद कमी पडत असल्यामुळे त्या ठिकाणी ते मागे हटत आहेत. परंतु मित्रांनो, हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे हे तुमच्यासाठी एक चांगलं व्यासपीठ आहे. सरकार जर अशी भूमिका घेतली, सरकारने जर अशी भूमिका घेतली की बाबा जर समजा तुम्हाला वाढीव अनुदान पाहिजे असेल तर मात्र आम्ही तुम्हाला थकीत पैसे देणार नाही, जर असं त्यांनी जर शंभर टक्के जर फायनल जर निर्णय दिला तर तुम्हाला काय वाटतं आपण काय केलं पाहिजे? तुम्ही सर्वांनी कमेंट्स करायचे, त्यावरती आपण नक्कीच विचार करून त्या पद्धतीने ॲक्शन घेण्याचा प्रयत्न करणार आहे. माझं तर या ठिकाणी मत असं स्पष्टपणे, जर सरकारला जर थकीत पैसे जर द्यायचे नसतील तर मग तो शासन निर्णय तरी का जाहीर केला? आता तो शासन निर्णय ॲक्च्युली लेट पहिलेचा चालू होता, म्हणजे एकोणतीस मे रोजी हा शासन निर्णय जाहीर केला का बा एक अधिवेशन घेणार, त्या अधिवेशनात पुरवणी मागणी घेणार आणि तिथे हे सर्व थकीत पैसे आम्ही मंजूर करून घेणार, लाभार्थ्यांच्या खात्यात देणार. असं हे जे शासन निर्णय त्यांनी बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाच्या अगोदरच आहे. आणि बच्चूभाऊ कडू यांनी जेव्हा आंदोलन सुरू केलं आणि बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनाला जेव्हा सरकारला या ठिकाणी गुडघे टेकायला लागले त्यावेळेस सरकारी जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांची भाषा या ठिकाणी अशी बदललेली आहे की बाबा तुम्हाला जर अनुदान वाढीव स्वरूपात पाहिजे असेल तर जुने पैसे विसरून जा. एक लक्षात ठेवा, एखादा अधिकारी किंवा कर्मचारी बोलतोय म्हणजे त्याचा सिनियरच्या तोंडून सुद्धा तो काहीतरी असं ऐकत असतो, लक्षात ठेवा. यामध्ये खूप गांभीर्य लक्षात ठेवा. म्हणजे हे जे तुम्हाला मी सांगतोय त्यामध्ये जर विचार जर केला तर कदाचित या सगळ्या गोष्टी घडू सुद्धा शकतात. माझं सरकारला एक स्पष्टपणे मत आहे का जर तुम्हाला थकीत पैसे द्यायचे नसतील तर एक शासन निर्णय काढा का बा ज्यांची ज्यांची डीबीटी नव्हती म्हणून आम्ही पैसे देत नाहीत, बाकीचं आम्ही काय करायचं तर करू, असं सरकारने करायला पाहिजे. सरकार करणार नाही मात्र, कारण त्यांना लाडकी बहीण योजना एक ऑप्शनला विरोधी केस आहे, लक्षात ठेवा. कारण लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थ्याच्या खात्यात जमा व्हावे या संदर्भात डीबीटी कंपल्सरी होती, पण डीबीटी क्लिअर नसताना सुद्धा त्यांचे पैसे वन टाइम त्यांच्या खात्यात दिले. त्यामुळे सरकार हा डायरेक्ट निर्णय घेणार नाही. पण माझ्या निराधार बांधवांचा असा अंत बघू नये. एखादा कर्मचारी, एखादा अधिकारी जर त्याला माहीत नसेल तर अशी भाषा वापरू नये, कारण हे त्यांच्या हक्काचे पैसे. जर तुम्ही एखाद्या योजनेला वन टाइम पैसे देतात तर ह्या निराधारांचे पैसे काय, लाडकी बहीण योजनेपेक्षा निराधार योजना ही कमी नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे सरकारला आणि कर्मचाऱ्यांना एक विनंती असणार आहे, हात जोडून विनंती करतोय की बाबांनो माझ्या निराधार बांधवांना त्रास देऊ नका, त्यांना त्यांच्यासमोर अशी भाषा करू नका, कारण ते खूप व्याकुल झालेले आहेत. त्यांना हे पंधराशे रुपये खूप महत्त्वाचे आहेत. ज्यांना दिले पाहिजे त्यांना तुम्ही देत नाही, ज्यांना गरज नाही त्यांना तुम्ही दिलेले आहेत. लाडकी बहीण योजना या ठिकाणी पैसे दिलेले आहेत, ती योजना सुरू केली, त्याचा माझा विरोध नाही आहे, पण निराधार बांधवांना मात्र या ठिकाणी तुम्ही अंधारात ठेवलेला आहे, त्यांच्यावर अन्याय करताय, ते कुठे थांबलं पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यामध्ये असं सुद्धा कदाचित वातावरण घडू शकतं की वाढीव अनुदान पाहिजे असेल तर तुम्हाला थकीत पैसे मिळणार नाही. असं जर झालं, असं जर घडत असलं तर तुम्हाला काय वाटतंय, सरकारविरुद्ध आपण काय केलं पाहिजे? सरकारला ह्या गोष्टी पटवून देण्यासाठी किंवा त्यांना हे ज्या काही गोष्टी सरकार करू पाहतंय ते करू नये यासाठी तुम्हाला काय वाटतं, आपण काय केलं पाहिजे याविषयी प्रत्येकाने कमेंट्स करायचे. तुमची कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे वाढीव पैसे आहेत ते वाढीव पैशासंदर्भात, त्याचबरोबर जे थकीत पैशासंदर्भात महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.